आज माझी पालखीवरील दिनचर्या ही रोजच्या सारखी काही नव्हती, कारण माझी ही 8 ते 9 दिवसाची सेवा आज संपणार होती. त्यामुळेच माझ्यासोबत मी बॅगवतीला पण रेडी केलं आणि त्यानंतर शालवतीची जिम्मेदारी पुढच्या सेवेकऱ्यांकडे देऊन टाकली. पालखीचे कारभारी काशीनाथ शिनगारे यांच्याकडून मी पूर्ण परमिशन घेतली होती, कारण प्रत्येक गोष्ट करण्याच्या आधी म्हणजेच पालखीवरती कोणतंही नियोजन आखायचं असेल तर यांची परमिशन आपल्याला घ्यावी लागते. तर एवढं सगळ्या गोष्टी नियोजनबद्ध चालवायच्या असेल तर मला तर वाटतं असा एक व्यक्ती असणं गरजेचंच आहे. तर तुम्हाला सेवेसाठी पालखी क्रमांक 10 मध्ये यायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिसणाऱ्या ह्या नंबरवर संपर्क साधू शकता. तर आजच्या दिवसाची पालखीवरील सुरुवात ही पिल्लांना अँटीडायोरियल ही औषधी देण्यापासून झाली. आता आजचा शेवटचा दिवस होता आणि थोडीशी मदत आपण पण करावी याचा विचार करत मी पण पिल्लांना ज्यांना अँटीडायोरियल दिलं आहे त्यांना घेऊन छोटी पिल्लं पिंजऱ्यात तर मोठी पिल्लांना खाली सोडण्यास मदत केली. आता ही पिल्लांची त्यांच्या त्यांच्यामध्येच लागलेली रोजची शर्यत ही बघायला खूपच मज्जा येते. पालखीवरून निघताना दादा म्हणजेच माझे आजोबा यांची मी भेट घेतली आणि आरतीची वेळ झाल्यामुळे देवाच्या तळाच्या दिशेने निघालो. आता ही जी गोष्ट तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे हे तुम्हाला मी म्हणलोच होतं ना, गावातील माझ्या माता भगिनींनी मेंढके बंधूंसाठी आणलेलं दुपारचं जेवण आहे आणि त्याचवेळी महाप्रसाद बनवतानाचे काही क्षण आणि पुजाऱ्यांनी देवासाठी काढलेला नैवेद्य याचे काही क्षण मी कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेतले. देवाची आरती चालू होती, ढोलही तेवढ्याच सुरात वाजत होता आणि लोकांचे मुखातूनही देवाचे नामही तेवढ्याच सुरात निघत होते. आणि यावरूनच मला एक गोष्ट आठवली की हे मात्र बरोबर आहे की अमृताहूनही गोड नाम तुझे देवा. देवाचे नामस्मरण करताना एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा आपल्या अंगामध्ये असते. मन एकाग्र आणि शांत होतं आणि भक्तीच्या दिशेने ओढू लागतं. सुखामध्ये सोबत असणारी आणि दुःखामध्ये आपला शेवटचा पर्याय असणारी हीच भक्ती आहे. इथून एवढी शिकवण भेटली की कधी कोणाला कमी लेखू नका. अशा प्रकारे मी सर्व मेंढके बंधूंचे हात जोडले आणि पुजाऱ्यांकडून नारळ आणि भंडारा घेतला आणि निघालो करमाळ्याच्या दिशेने. आणि ओम आला होता मला करमाळ्याला सोडण्यासाठी. तर चला भेटूया मग अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत आणि नवीन सिरीज सोबत.